नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. मित्रांनो, माझे विरोधक जागे होत आहेत, कारण त्यांना माहिती आहे मी आता पुढे चाललो आहे. तर चुकीच्या काही कमेंट येत आहेत. स्वाती परब म्हणून आहे एक अकाउंट आहे, तिने प्रचंड मेसेज टाकलेत. बघा, तुम्ही नीट निरीक्षण करा, भयंकर मेसेज टाकले. फोन करता येत नाही का, हे नाही का, ते नाही का. तुला माझा नंबर दिसतोय, तू कॉल कर ना मला. पण तिने उगाच पब्लिकमध्ये सांगितलं म्हणजे मी काहीतरी मी हे आहे, मी बिझी आहे, मी तुझ्यासाठी टाईमपाससाठी बसलो नाही. तरी पण मी माझा नंबर तिथे टाकला आहे, कारण तिचा नंबर मला दिसत नाही आहे. या मूर्ख लोकांना हे कळत नाही आहे की ॲटोमॅटिक माझी प्रसिद्धी होते, हे लोक माझी प्रसिद्धी करतायत हे त्यांना माहिती नाही आहे. आणि अजून एक पावसकर म्हणून एक अकाउंट आहे, तिथे पण त्याने पण चुकीची कमेंट केली. मी ती डिलीट नाही करणार, ती तशीच ठेवणार आहे. त्याला माहिती नाही, कारण डिलीट न केल्यामुळे माझं पब्लिक अजून वाढणार आहे. कळलं ना? कारण मी चुकीचं नाहीच काम करत आहे, मी काहीच चुकीचं करत नाही आहे. मी जे करतो आहे ते लिगली करतो आहे. आणि तो म्हणतो आहे काय मी एडा बनवून पेढा खातो आहे, तर पेढा मला खायचाच आहे. पावसकरला उत्तर आहे मला, मी लाईव्हमध्ये बोलतो आहे. मी मुद्दाम लाईव्ह आलो कशासाठी, मला यायचं नव्हतं का मला काम होतं, पण मी मुद्दाम लाईव्ह आलो. एडा बनवून पेढा, मी एडा बनवून नाही खात आहे, मला पेढा खायचाच आहे, मला पैसा पाहिजे. मला कमेंट द्या खालती, या व्हिडिओच्या खालती कमेंट द्या कृपया सगळ्यांनी. मला पैसा पाहिजे, प्रत्येकाला पैसा पाहिजे, पण प्रामाणिकपणे पाहिजे. मी जे स्थळं घेतो, ज्यांचे पैसे घेतो, स्थळं घेतो, त्यांचे डायरेक्ट फोन नंबर शो करतो आहे मी. मी चुकीचं काम करत नाही आहे. हे लोकं काय करतात, उगाच लोकांना फोडतायत, पण त्यांना माहिती नाही आहे लोकं थोडा वेळ माझ्यापासून दूर जातील, नाही असं नाही, जाणार दूर, कारण लोकांचे कान हलके असतात. त्यांना हे लक्षात येत नाही की कोण काय करतं आहे, कोण कोणासाठी चांगलं काम करतो हे लक्षात येत नाही आणि फसतात आणि जातात. पण जरी गेली तरी नंतर जी पुन्हा फिरून येणार ते माझे पक्के मित्र बनणार, हे त्याला माहिती नाही आहे. चांगलं काम करायला थोडा वेळ लागतो, अडथळे खूप असतात. वाईट मार्गाने यांचे सबस्क्रायबर खूप असणार माझ्यापेक्षा, मला माहिती आहे हे लगेच टार्गेट मला करू शकतात, पण मला काही फरक पडत नाही, कारण मी माझे जे लोक आहेत तेच मला हवे आहेत. मला उगाच वायफळ लोकं नकोच आहेत. मला एवढं प्रसिद्धी नाही व्हायचं आहे प्रसिद्ध, पण विषय कसा आहे की ते पक्कं व्हायचं आहे मला कायमस्वरूपी. माझे जे सभासद आहेत ते मला पूर्ण ओळखतात, मी काय काम करतो, कसं करतो, सगळ्यांना माहिती आहे. मी 2 नंबरचा व्यापार नाही करत आहे आणि मला आवश्यकताच नाही भासली. मी पहिल्यांदापासून सांगतो आहे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मी बोललो आहे पूर्वी, पण मी थोडक्यात बोलतो आहे. मी हा व्हिडिओ लांबवणार नाही अजिबात. मी खूप व्हिडिओ तुम्हाला त्रास दिला आहे, मी भरपूर लांबवला आहे. मी मुळात मला लग्न करायचं नव्हतं, त्यामुळे मी संपत्ती कुठलीही गोळा केली नाही. मित्रांनो, माझं अजून घर बनलं नाही आहे. मी 22 वर्ष काम करतो या क्षेत्रात. एडा बनवून पेढा खायचं ना, अजून येऊन बघा, माझं घर बनलेलं नाही. घर जाऊन बघा माझं.
कळलं ना? मी कुठे पेढा नाही खाल्ला आहे आणि जो पैसा घेतला आहे तो समाजासाठी खर्च केला आहे. कळलं? त्याशिवाय डोनेशन दिलं आहे मी ते. आता एक विचार करा, मी लालची असतो तर मी ते जगजाहीर केलं असतं. मी प्रचंड डोनेशन दिलेलं आहे. कळलं ना? तर त्यामुळे असं काही तू बोलूच शकत नाही, येडा बनून पेढा. आणि मला आत्ता कमवायचं आहे, हे लक्षात आलं का? मी कर्जबाजारी आहे, मला चार पैसे कमवायचे, प्रत्येकाला कमवायचं असतं. कुठलाही व्यवसाय करताना आपल्याला फायदा पडतो म्हणून व्यवसाय करतो कोणतरी. मी तर कर्ज काढून व्यवसाय करतो आहे, ते कर्ज मला वसूल नको करायला? करायला पाहिजे ना. आणि जर मला फायदा पडत असेल तर सगळ्यांचं कामं होणार आहे. जर मला फायदाच पडत नसेल तर कामं होणार का? कृपया प्रत्येकाने उत्तरं द्या कमेंटमध्ये. तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये उत्तर द्या, म्हणजे जेणेकरून त्या मित्राला कळू दे. त्याला वाटतं की अरे मला काहीच नाही मिळालं तर मी काम चालू ठेवणार का? मग तुमची मजा होईल. जे लोकांना लुटारू आहेत ना, तुमची मजा होईल. कळलं का? मी सगळ्यांचा बंदोबस्त केला आहे, हे तुम्हाला माहीत नाही आहे. मी सगळ्यांचा बंदोबस्त केला आहे आणि मला काही फरक पडत नाही. मी स्लोली जातो आहे पुढे, मला फरक पडत नाही, मला धावायचं नाही आहे. मित्रांनो, मला अपेक्षाच नव्हत्या, त्याच्यापेक्षा भयंकर मला मिळतं आहे. मी खुश आहे, मला मोठं घबाड नको आहे. पण जे काही मिळतं आहे ना, प्रामाणिकपणे मिळतं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळतं आहे, हे मित्रा लक्षात ठेव. जो कोण पावसकर आहे किंवा ती स्वाती परब आहे, काय लक्षात ठेवायचं, मला जेवढं पाहिजे होतं ना त्याच्यापेक्षा जास्त मला मिळतं आहे, मी खुश आहे, एवढं वाक्य लक्षात ठेव. प्रचंड खुश आहे मी. का प्रचंड खुश आहे? पैसा पण जास्त मिळतो आहे मला, कळलं ना? आणि समाधान आहे. मी लोकांचं चांगलं करतो आहे, लोकं आशीर्वाद मला देत आहेत, कळलं ना? समाधान आहे. त्यामुळे दुनियादारी बंद करा. तुमचं सगळ्यांचं पुस्तक गुंडाळणार आहे मी, सगळ्यांना नामशेष करणार आहे. वेळ लागणार थोडा, पण पक्के पाय रोवतो आहे मी, हे लक्षात ठेवा. काय ते करा तुम्ही, काही फरक पडत नाही मला. मी वेबसाईट स्वतः बंद केली आहे. का बंद केली? लोकांना पण कळलं पाहिजे. लोकांसाठी मी करत होतो, पण लोकं उत्तर देत नाहीत ना, अशा लोकांना कृपया उत्तर द्या तुम्ही. यांच्यावर विश्वास ठेवू नका, हे लोकं भामटे आहेत. मी वेबसाईट मुद्दाम बंद करून टाकली. का? मी समाजासाठी मी कर्ज काढून वेबसाईट बनवली होती, तरीसुद्धा लोकांना त्याचा फायदा घेता आला नाही. पूर्णपणे मोफत होतीच वेबसाईट, टोटल मोफत होती, पैसा एक रुपया घेत नव्हतो. अशी भारतात कुठेही वेबसाईट नव्हती आणि ती वेबसाईट मी बनवली होती. मेळावे घेत होतो ते पण फुकट होते, टोटल फुकट होते, असं कुठेही नाही आहे. आज तुम्हाला माहिती नसेल, मेळाव्याला 500 रुपये तरी घेतात, 500 रुपये एंट्रीमधली. आणि जर 1000 लोकं आली तर 5 लाख रुपये 3 तासात मिळाले त्यांना.
आणि मी अर्जाचे पैसेसुद्धा घेत नव्हतो. अर्ज एक पकडला तर अर्ज छापायला 3 रुपये लागले पकडा, झेरॉक्सला 3 रुपये लागले. तिथे जायला यायला प्रवास खर्च असणार किंवा माझा खर्च, मी जिथे मेळावा घेणार तिथपर्यंतचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च, हॉलचा खर्च, प्रचंड प्रमाणात खर्च केला आहे. एक साधं पेन पकडलं, पेन 5 रुपयाला येतं. पेनाचा बॉक्स 2-2 बॉक्स घ्यायचो आणि गायब व्हायचे बॉक्स, पेनाचे पेनं गायब व्हायची. त्याचा खर्च कोण पकडणार? छोटे छोटे खर्च आहेत ते पण खूप मोठे होते. पण हे लोकांना कळलं नाही. मी प्रचंड करत होतो. त्यावेळी लोकांनी फायदा घेतला, त्याचा खूप फायदा घेतला आणि खूप लोकांची लग्न जुळली. पण हल्ली लग्न जुळत नव्हती, कारण लोकं स्वार्थी बनले. लोकांना जो माणूस करतो त्याची कदर करत नाहीत. ज्यांना शॉर्टकट दिसायला पाहिजे, चुकीचे फोटो दिसायला पाहिजे, चुकीचं काहीतरी दिसायला पाहिजे, त्यांच्यावर लगेच विश्वास ठेवतात. हे लक्षात घ्या, कोण करतोय तुमच्यासाठी आणि कोण करत नाही हे लक्षात घ्या. मला माझा स्टंट करायची गरजच नाही. ऑलरेडी दिसतोय मी लोकांना. मी जे टाकतोय ना, मी स्थळांचे फोन नंबर डायरेक्ट टाकतोय. कोण टाकतंय काय सांगा मला, कोण टाकतंय? कोणी टाकू शकत नाही, कारण सगळ्यांचे 2 नंबर व्यवसाय चालले आहेत. <clears throat> मी नावं घेत नाही आहे. आणि मी हे बघा, मी जे मध्ये मध्ये रील टाकतो, जे अनाथ आश्रम म्हणून सांगतात त्यांचे रील टाकतो, त्याच्यामध्ये त्यांचे काही फोन नंबरचे काही आकडे मी बंद ठेवलेत, दाखवत नाही आकडे. का दाखवत नाही? असू दे, त्यांचं पोट आहे, ते आज ना उद्या सुधारतील, म्हणून मी ते बंद ठेवतो आहे. जर मला एक विचार करा, तुमचं वाट लावायची असतील तर डायरेक्ट फोन नंबर शो ठेवला असता मी, मग तुम्हाला शिवाय पडणार होत्या. पण मी ते करत नाही आहे. मी कोणाचं म्हणजे पोट मारून मी जगत नाही आहे. प्रामाणिकपणे करा, जे काय व्यवसाय करणार ते प्रामाणिकपणे करा. मी जी सेवा करतो आहे मी समाधानी आहे त्यात, मला खूप बरं वाटतं आहे. त्यामुळे कसं, मला अडथळा जेवढा तुम्ही आणाल तेवढा मी प्रसिद्ध होणार, खूप पुढे जाणार. जे लोकं माझे बनत आहेत ते पक्के बनत आहेत हे लक्षात ठेवा. आता बघा सबस्क्रायबर किती वाढत आहेत, वाढत आहेत, कारण का वाढत जाणार, कारण काय, तुम्ही जेवढं मला अडथळा आणणार तेवढे माझे सबस्क्रायबर वाढणार, कळलं ना? त्यामुळे कसं लक्षात घ्या, कोण काय करते कोणासाठी वगैरे, हे मला अडथळा आणू शकत नाही. तुम्ही नरकासूरचं काम करताय, कळलं का? मी सांगत नाही मी काय करतोय, लोकांना कळतंय. मी खरंच लोकांसाठी नरकासूर आहे की अजून कोण आहे तुम्ही ओळखा, कळलं ना? त्यामुळे मित्रांनो, इतरांना सांगतो, तुमचं जर खरंच भलं हवं असेल, तुम्हाला खरंच लग्न करायचं असेल तर ह्या भामट्यांना ओळखायला शिका. हे जे भामटे लोक आहेत त्यांना ओळखायला शिका.
समजलं ना? मी कोणाचं नुकसान करत नाही आहे. जे पैसे घेतो त्यांचे डायरेक्ट फोन नंबर टाकतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो सगळ्यांना सांगतो आहे, माझ्याकडे डायरेक्ट फोन टाकल्यामुळे समोरची पार्टी बघते एवढं नक्की, पण मी असं म्हणत नाही की सगळ्यांनाच कॉल जातील. कळलं ना? मी माझं काम करतो आहे. तुम्हीसुद्धा तुमचं काम जर केलं असतात, म्हणजे काय शेअर केलं असतं सगळ्यांनी मिळून, तर ॲटोमॅटिक सगळ्यांची लग्न जुळणार होती आणि जुळणारच आहेत. तुम्ही नाही शेअर केलात तरी हळूहळू व्हायरल होतो आहे, थोडा वेळ लागेल, लग्न जुळवायला थोडा वेळ लागेल, पण काही लोकांना तर लगेच अनुभव येतो आहे, लगेच पटापट. म्हणजे जेव्हा बायोडाटा टाकतो ताबडतोब मुली मुली बघतायत आणि ताबडतोब मला कॉल करून सांगतायत की दादा त्यांना कॉल लावू का? कालची घटना सांगतो आहे, काल रात्रीची घटना सांगतो आहे. काल रात्री मी एक बायोडाटा अपलोड केला, ताबडतोब एका मुलीने मला कॉल करून सांगितलं की दादा मी फोन लावू का? म्हटलं वाजले किती? 11 वाजलेत. बघ आपलं मेसेज टाक त्यांना आणि लाव तू, कारण ती मुंबईमध्ये होती मुलगी. मुंबईमध्ये 11 वाजता म्हणजे नथिंग आहे, फोन लावू शकतात. मुंबईमध्ये मुंबई 12-1 वाजेपर्यंत जागी असते आणि तो मुलगा पण जागा असणार एवढं 100%. म्हटलं लावू शकतेस, पण मेसेज टाक अगोदर आणि मग लाव, असं तिला बोललो. कळलं ना? उत्तरं जात आहेत, फोन जात आहेत एकमेकांना. हे विशेष सांगायची गरज नाही. लोकं हुशार आहेत हो, लोकांना कळतं आहे. तुम्ही किती मला अडथळा आणा, मला काही फरक पडत नाही. मी बरोबर वाटेने चाललो आहे, मी चांगल्या वाटेने चाललो आहे, चांगल्या मार्गाने आहे. मी खूप काही करायचं होतं मला समाजासाठी, पण बऱ्याच लोकांनी मला खाली पाडलं. का पाडलं? कारण जे फसवण्याची, पैशाची जी लत लागली आहे लोकांना, म्हणजे काय म्हणतात, लालचीपणा निर्माण झाला आहे, स्वार्थीपणा. त्यामुळे त्यांना हे कळत नाही आपण कोणाला डिवचतो आहे. हात कचरले पाहिजेत टाईप करताना की बाबा हा कोणाशी पंगा घेतो आहे आपण. मित्रांनो, माझं काही नुकसान होणार नाही, कारण मी स्वार्थी मुळात नाहीच आहे. मला एक सबस्क्रायबर भेटला तरी मी त्याचं स्वागत करतो आहे. कळलं का? एक सबस्क्रायबर तुम्हाला पटपट भेटेल, कारण काय तुम्ही खोटं खोटं दाखवता चित्र, लोकांना वाटतं हा खरं खरं आहे म्हणून, आणि लोकं जातात तुमच्याकडे. पण मला एक एक सबस्क्रायबर जरी भेटला ना तरी मी खूप समाधानी आहे, कारण मला इतकी अपेक्षा नाही आहे. उलट मला कोण ओळखत नव्हतं, ते 4 लोकं ओळखतात, अजून काय पाहिजे मला? समजलं ना? मी हार्डवर्क करत होतो फुकटमध्ये, खूप मेहनत करत होतो फुकटमध्ये. त्यापेक्षा आज 4 लोकं ओळखतात, 4 पैसे कमवतोय, काय वाईट आहे? समजलं ना? एडा बनून पेढा खातोय असं त्याला वाटतं, कारण पैसा दिसतोय त्याला, मी कमवतोय तो. अरे पण प्रामाणिकपणे कमवतोय मी. भले मी करोडो रुपये कमवले, पकडा, सगळ्यांना मी सांगतोय, सगळ्यांनी उत्तर द्या मला प्लीज, कोणीतरी उत्तर द्या, म्हणजे जो प्रामाणिक आहे ज्याला कळतं माझ्याबद्दल. समजा मी करोडो रुपये छापले या व्यवसायामध्ये, समजा करोडो रुपये छापले, एवढे कोणाला मिळत नाहीत, करोडो रुपये छापले, काय वाईट केलं आहे मी? लोकांना फसवत नाही आहे मी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी फी वाढवत जाणार. का वाढवत जाणार? कारण मला जास्त कामं नको आहेत. का नको आहेत? कारण इतरांना पण व्यवसाय मिळू देत की. मी असं नाही आहे, कुणाला दुसऱ्याला पण मिळू देत पैसा, पण प्रामाणिकपणे काम करा. आता बघा, जे अनाथ आश्रमचे मी हे टाकतो आहे, म्हणजे अनाथ आश्रम म्हणून सांगतात आणि फसवतात, ते मी रील वगैरे टाकतो आहे. लोकांनी आता दिशा बदलली आहे फसवण्याची. मित्रांनो, तुम्ही लोकांनी ओळखा सगळ्यांनी ते कसे फसवत आहेत ते. आता अनाथ आश्रमचे अजून पण येतात बायोडाटा, पण कमी यायला लागलेत. पहिले भराभर यायची खूप, शेतकरी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे असं. आता काय होतं आहे, आता 10वी 12वी आहे म्हणून सांगतात मुलगी. 10वी 12वी मुलगी दिसत नाही. लोकांना कळायला पाहिजे. आणि कुठल्या चेहऱ्याने दिसते ती 10वी 12वी. 10वी मुलगी एवढी सुंदर आणि तिचं राहणीमान बघा. कळलं ना? हे ओळखायला सोपं असतं, पण विषय कसं लोकांना लक्षात येत नाही. लोकांना वाटतं काय, खूप काही वाटतं असं. मी काय बोलत नाही जास्त. मित्रांनो, ओळखा, ओळखायला शिका, सगळ्यात महत्त्वाचं. आणि जर तुम्हाला खरंच मी आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईबर करून ठेवा. कशाला? तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ दिसतील. आणि मी कुठे चुकतो आहे किंवा कुठे चुकीचं काम करतो आहे तर मला कृपया सांगा तुम्ही. का? कारण कारण मला पैसा पण पाहिजे, मला मानपान पण पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, कळलं ना? आणि सगळ्यांची लग्न जुळायला पाहिजे, हे माझं मेन टार्गेट आहे. मी आजही देवाजवळ प्रार्थना करतो. काय प्रार्थना करतो? देवा, मी तुझ्यावर लोड टाकत नाही. देवाला काय सांगतो मी? मुळात आधी देव मी जास्त हे करत नाही, कारण मला वेळ नाही तेवढं काम देवाजवळ प्रार्थना करायला. देवाला सांगतो, इतका मला बिझी ठेव की तुझ्यापर्यंत यायला नको पाहिजे. मला वेळच देऊ नको एवढा की तुझ्यापर्यंत येण्याचं. एवढं एवढं मी बोलतो, उलटं बोलतो, जगावेगळा आहे मी. आणि देवाला काय सांगतो? देवा, तुला त्रास देत नाही आहे मी. याच्यातली 0.25% लग्न जरी जमली ना तरी मला समाधान वाटेल. बाकीच्यांना निदान समाधान तरी वाटतंय, सुखाने जगतायत. मी जास्त नाही लोट टाकत, 75% नाही बोलत आहे देवाला, 0.25%, कारण ती पण लग्न जुळत नाहीत. कळलं ना? त्यामुळे सगळ्यांचीच लग्न जुळतील असं मी म्हणत नाही. जुळणार, त्यांची पण जुळणार, वेळ लागेल. निराश होऊ नका, सगळ्यांची लग्न जुळणार आहेत. कारण काय, इथे खरं यश इथे भेटणार आहे. कारण मी डायरेक्ट नंबर टाकतो आहे, डायरेक्ट नंबर शो करतो आहे आणि फक्त मी एकटा आहे. बाकीचे लोक अर्ज फायला लावून ठेवतात. तुमच्याकडून पैसे घेणार आणि तो अर्ज फायला लावून ठेवणार, तो कोणाला दाखवणार नाही. आणि दाखवायचा असेल तर त्याचे पैसे घेणार, म्हणजे मुलींना पैसे पडणार. जर मुलींना पैसे पडतात तर मुली कशाला येणार? नाही येणार मुली. आज बघा, आज मुली माझ्याकडे यायची गरज नाही मुलींना, डायरेक्ट गुपचूप फोन नंबर घेत आहेत. मुलींना फायदा आहे आणि म्हणून मला फॉलो करतायत मुली. कळलं ना? ठीक आहे, धन्यवाद. मी उगाच जास्त लांबवत नाही. फक्त जर ज्यांना ज्यांना पटतं आहे त्यांनी कृपया शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवा हा व्हिडिओ, इतर लोकांना कळेल. किंवा ग्रुप असतील तर ग्रुपमध्ये शेअर करा. आणि स्टेटसमध्ये ठेवलात जर तर मला अवश्य सांगा की दादा तुझा व्हिडिओ स्टेटसला ठेवला आहे. कळलं ना? मला पण बरं वाटेल, तुम्ही खूप प्रेम करताय माझ्यावर हे कळेल मला.
तुम्ही शेअर करता हे दिसणार नाही, पण स्टेटस तुमचं बघू शकतो मी. माझा व्हिडिओ जर स्टेटसला तुमच्या असेल तर मला हे कळेल की बाबा खरं मनापासून तुम्ही प्रेम करताय माझ्यावरती. माझ्यासाठी असं नाही म्हणत मी, समाजासाठी प्रेम करा, समजलं ना? मला तर लोकांचं प्रेम खूप मिळतं आहे, पण समाजासाठी प्रेम करा आणि व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.